भारताचा टेस्ट स्पेशालिस्ट चेतेश्वर पुजारानं मोठा निर्णय घेतलाय. चेतेश्वर पुजारा सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्त झालाय. त्याने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत याबाबतची माहिती दिली आहे. लिओनेल मेस्सी आणि अर्जेंटिनाचा विश्वविजेता संघ केरळमध्ये नोव्हेंबर 2025मध्ये प्रदर्शनीय सामना खेळणार आहे. या ऐतिहासिक भेटीमुळे केरळच्या फुटबॉल प्रेमींमध्ये प्रचंड उत्साह निर्माण झालाय. अर्जुन बाबुटा आणि इलावेनिल वालारिवन या भारतीय जोडीनं आशियाई नेमबाजी स्पर्धेत मिश्र दुहेरी गटात सुवर्णपदक पटकावले. आशिया कप 2025 यंदा यूएईमध्ये रंगणार आहे आणि यावेळी एकूण 8 संघ या स्पर्धेत उतरणार आहेत. यासाठी अफगाणिस्तान क्रिकेट संघाने आपला अधिकृत संघ जाहीर केला आहे. बीसीसीआय एकदिवसीय स्पर्धेचे स्वरूप बदलणार आहे. आता स्थानिक एकदिवसीय स्पर्धांमध्ये प्लेट ग्रुप सिस्टीम दिसून येईल. दुलीप ट्रॉफी 2025 पासून सुरू होणाऱ्या या नवीन देशांतर्गत क्रिकेट हंगामात हे बदल दिसून येतील. भोपालच्या टाट्या टोपे स्टेडियममध्ये सुरू झालेल्या 15व्या PSAMP पॅरा अॅथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये महिलांनी दमदार कामगिरी केली आहे. श्रीनगरमधील डाल लेक येथे झालेल्या पहिल्या खेलो इंडिया वॉटर स्पोर्ट्स इव्हेंटमध्ये मध्यप्रदेशने अत्यंत प्रभावी प्रदर्शन करत 18 पदकांची कमाई केली आहे. दुबईमधील ICC academy ओव्हलमध्ये आजपासून सुरू होणाऱ्या ILT20 विकास स्पर्धेत यूएईमधील उदयोन्मुख क्रिकेटपटूंनी फ्रँचायझी स्काउटच्या समोर आपली चमक सादर करण्याची सुवर्ण संधी मिळवली आहे.